प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. हर्षवर्धन सावनीचा हात पकडून तिला विचारत असतो की मला खरं सांग, सई आपलीच मुलगी आहे ना? मात्र सावनी त्याला दूर ढकलून देते आणि सागर तोल जाऊन खाली पडतो. त्यामुळे सावनी खूप घाबरते. मात्र त्यानंतर ती पटकन रूमचा दरवाजा बंद करते आणि पळतच बाहेर येते. तर वॉचमन आणि तिच्या घरातील नोकर तिला विचारत असतात की मॅडम, तुम्ही ठीक आहात ना? त्यावर सावनी म्हणते की मगाशी जेव्हा तो मला मारण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा तुम्ही कुठे शेपूट घालून बसला होता? आता निघा इथून. आणि ती त्यांना घराबाहेर काढते. त्यानंतर ती पटकन हर्षवर्धनला कॉल करते. हर्षवर्धन हसतच तिला म्हणत असतो की अगं, मी तुला एका पार्टीला घेऊन आलो नाही म्हणून तू लगेच मला कॉल केला का? त्यावर सावनी म्हणते की हर्षवर्धन, ही गंमत करायची वेळ नाही आहे, इथे खूप मोठा गोंधळ झाला आहे. त्यामुळे हर्षवर्धन तिला काय झालं ते विचारतो. त्यावर सावनी म्हणते की तो सागर दारू पिऊन पुन्हा आपल्या घरी आला आहे आणि तो इथे खूप गोंधळ घालत आहे. आणि ते ऐकून हर्षवर्धन हसतच तिला सांगतो की सागर नेहमीच आपल्याकडे दारू पिऊन येतो आणि गोंधळ घालतो, हे काय आपल्याला नवीन आहे का? त्यावर सावनी म्हणते पण त्याने आज आपल्या वॉचमनला मारलं, केअरटेकरला मारलं, मलाही मारण्याचा प्रयत्न केला आणि यासाठी खरं तर तुझेच आभार मानायला हवेत. त्यावर हर्षवर्धन विचारतो नक्की काय म्हणायचं आहे तुला? तर सावनी म्हणते की तू त्याला सांगितलं होतं ना की सई तुझी मुलगी नाही तर माझी मुलगी आहे. याच गोष्टीचा राग त्याच्या डोक्यात आहे, तो खूप चिडलेला आहे आणि त्याचसाठी तो घरात आला होता. मला सतत विचारत होता की सांग सई कोणाची मुलगी आहे. मी कसंबसं त्याला एका रूममध्ये बंद केलं आहे. आणि ते ऐकून हर्षवर्धनला हसू येतं. सावनी त्याला सांगते की तू ताबडतोब घरी ये. पण हर्षवर्धन म्हणतो की मला आत्ता घरी यायला जमणार नाही, मी खूप महत्त्वाचा सीन मिस केला ना. मात्र सावनी म्हणते ठीक आहे, मग आता मी पोलिसांनाच बोलावते. तर हर्षवर्धन म्हणतो की पोलिसांना नको बोलावू, मी जे सांगतोय ते कर. आणि मग तो सावनीला एक प्लॅन सांगतो आणि तो प्लॅन ऐकून सावनीसुद्धा खूपच खुश होते. आणि मग त्यानंतर ती लगेच मुक्ताला कॉल करते. दुसरीकडे मुक्ता सागरची वाट बघत सईजवळच बसलेली असते आणि मग इतक्या रात्री सावनी का कॉल करत आहे असा तिला प्रश्न पडतो. ती कॉल रिसीव करते तर सावनी रडतच तिला सांगते की मुक्ता, तू ताबडतोब माझ्या घरी ये आणि आज सागरला घेऊन जा. आणि ते ऐकून मुक्ताला धक्का बसतो. ती सावनीला विचारते की सागर तिकडे आहेत का? त्यावर सावनी सांगते हो, तो खूप दारू पिलेला आहे आणि इकडे आला आहे, तो इथे खूप गोंधळ घालतोय, तू प्लीज ये आणि तुझ्या नवऱ्याला घेऊन जा.
आणि मग ती फोन ठेवून देते. तर सावनीचं बोलणं ऐकून मुक्ता काळजीत पडते. सावनी मात्र इकडे हसत असते. त्यानंतर मुक्ता धावत पळत सावनीच्या घरी जाते. ती सावनीला नक्की काय झालं आहे ते विचारते. तर सावनी नाटक करत तिला सांगते की सागर दारू पिऊन इथे आला आहे, त्याने खूप गोंधळ घातला, आमच्या वॉचमनला, केअरटेकरला मारलं, मलाही मारण्याचा प्रयत्न केला. आणि ते ऐकून मुक्ताला धक्का बसतो. तर सावनी नाटक करत तिला सांगते की सागर मला सतत एकच प्रश्न विचारत होता की सावनी तू का गेलीस मला सोडून, तू का गेली माझ्या आयुष्यातून निघून. मी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण सागर काही ऐकायलाच तयार नाही. मी त्याला म्हणाले की सागर, आपल्यामध्ये जे काही होतं ते आता संपलं आहे, आपण आता मूव्ह ऑन व्हायला हवं. पण त्याने माझं काही ऐकूनच घेतलं नाही, उलट तो मलाच मारहाण करू लागला. आणि ते ऐकून मुक्ताला आश्चर्य वाटतं. तर सावनी मुक्ताला तिच्या हातावरील वन दाखवत म्हणते की बघ सागरने माझ्यासोबत काय केलं ते. त्यामुळे मुक्ता घाबरते. ती विचारते की तुम्हाला काही झालं तर नाही आहे ना? त्यावर सावनी सांगते की आता मी ठीक आहे, पण मगाशी सागरने माझा गळा पकडला होता, मला श्वास घेता येत नव्हता. मी त्याच्या तावडीतून सुटण्याची खूप धडपड करत होते पण मला ते शक्यच होत नव्हतं. आणि मग ती मुक्ताला विचारते की हर्षवर्धन कधी तुमच्या घरामध्ये येऊन असा तमाशा करतो का गं? तो कधी तुझ्या बेडरूममध्ये आला आहे का? आणि ते ऐकून मुक्ताला धक्का बसतो. ती म्हणते म्हणजे सागर तुमच्या बेडरूममध्ये आले होते का? त्यावर सावनी सांगते हो, तो सरळ माझ्या बेडरूममध्येच आला होता. आणि ते ऐकून मुक्ता खाली मान घालते. तर सावनी नाटक करत म्हणते की उलट आता सागरने खुश व्हायला हवं ना, त्याचं नवीन नवीन लग्न झालं आहे, सईची कस्टडीसुद्धा त्यालाच मिळाली आहे, त्याने किती आनंदात राहायला हवं, मात्र तो असं का वागतोय तेच मला कळत नाही. ती म्हणते की मुक्ता तुला आठवतंय का, पार्टीच्या दिवशी मी तुला सांगत होते की सागर खूप त्रास देईल, मी तुला याच सगळ्या गोष्टींबद्दल सांगणार होते, मात्र त्यावेळी तू मला खूप ॲटिट्यूड दिला आणि सांगितलं की माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि त्यावर मुक्ता तिला समजवण्याचा प्रयत्न करते पण सावनी काही ऐकूनच घेत नाही. ती उगाच मुक्तासमोर नाटक करत तिला इमोशनल ब्लॅकमेल करत असते. आणि मग मुक्ता तिला विचारते की सागर नक्की कुठे आहेत? त्यावर सावनी सांगते की त्या रूममध्ये. मग मुक्ता आणि सावनी त्या ठिकाणी जातात. सागरची अवस्था बघून मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि मग त्यानंतर ती कशीबशी सागरला घरी घेऊन येते. ती घरात कोणाला काही न सांगता सागरला त्याच्या रूममध्ये घेऊन जाते. ती सागरवर खूप चिडलेली असते. ती सागरला म्हणते की सागर, ही काय अवस्था करून घेतली आहे तुम्ही स्वतःची, तुमचं तुमच्या रागावर थोडासुद्धा कंट्रोल नाही का? तुम्ही त्या सावनीच्या घरी जाऊन पोहोचलात, ते सुद्धा रात्री अपरात्री, तिथे गोंधळ घातला, का वागलात तुम्ही असं?
आणि त्यावेळी सागर त्याच्या खिशामधून DNA टेस्टचं इन्व्हलप बाहेर काढतो. मुक्ता त्याला विचारते की आता हे काय आहे, पण सागर तिच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही. तो मुक्ताला म्हणतो की तुम्ही आता बास करा, मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला बांधील नाही आहे. तुम्हीच म्हणाला होता ना की मी इथे सईची आई बनून आली आहे, मग उगाच आता माझी बायको बनण्याचा प्रयत्न करू नका. त्यावर मुक्ता म्हणते की नाही बनते मी तुमची बायको, मी तुम्हाला जे प्रश्न विचारते ना ते सईची आई म्हणूनच विचारत आहे, कारण तुम्ही आता जे काही वागताय ना त्याचा सईच्या मनावर खोलवर परिणाम होत आहे. मग पुढे ती म्हणते की तुम्ही सावनीचा रागराग करताना मग तुम्ही तिच्या आठवणी का जपून ठेवल्या आहेत? आणि मग त्यानंतर ती सागरच्या रूममध्ये त्याच्या आणि सावनीच्या लग्नाचा जो अल्बम असतो, त्या दोघांच्या लग्नाची जी पत्रिका असते ती त्याच्या पुढे टाकत म्हणते की तुम्ही सावनीचा रागराग करताना मग या सगळ्या जुन्या आठवणी इथे का ठेवल्या आहेत? तुमच्या दोघांच्या लग्नाचं व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा मी बघितलं आहे, मग या सगळ्या आठवणी तुम्ही का स्वतःजवळ ठेवल्यात? त्यावर सागर म्हणतो की हे सगळं मी आत्ताही फेकून देऊ शकतो. तर मुक्ता म्हणते की तुम्ही या वस्तू फेकून देऊ शकता, पण तुमच्या डोक्यामध्ये सतत तुमच्या दोघांच्या लग्नाचा आणि संसाराचा जो व्हिडिओ सुरू असतो त्याचं काय कराल? पुढे ती म्हणते की सई सावनीसारखी दिसते म्हणून तुम्ही तिचा रागराग करताना, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सावनी ती आहे जिने कधीच तुमच्यावर प्रेम नाही केलं आणि सई ती आहे जिने तुमच्यावर फक्त प्रेमच केलं. पुढे ती म्हणते की तुमच्या अशा वागण्याचा सईवर किती वाईट परिणाम होतोय तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही रात्री अपरात्री घरी येता, मात्र त्यावेळी सई जागी असते फक्त तुमची वाट बघत. पुढे ती म्हणते की मला मान्य आहे तुमच्यासोबत खूप वाईट झालं आहे, सावनी तुमच्यासोबत खूप चुकीची वागली आहे, तुम्हाला खूप त्रास झाला आहे, तुम्ही आजपर्यंत खूप सहन केलं आहे, पण या सगळ्यामध्ये तुम्ही एक गोष्ट मिस करत आहात. आजही जगातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्याजवळ आहे आणि ते म्हणजे तुमच्या मुलीचं प्रेम, आणि त्या प्रेमाचा अपमान होईल असं प्लीज वागू नका सईचे पप्पा. आणि मुक्ताचं हे बोलणं ऐकून सागरचे डोळे नकळतपणे भरून येतात, तर मुक्ता तेथून निघून जाते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागरला आदित्यचा फोन येतो. तो सागरला सांगतो की मी सावनी मम्माकडे आलो आहे आणि मला तुम्हाला भेटायचं आहे. आणि त्यानंतर मग सागर आदित्यला भेटण्यासाठी जातो, मात्र त्याला सतत असं वाटत असतं की नक्कीच काहीतरी वाईट घडणार आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.